नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र राहुल बेदरे आणि तुम्ही पाहताय गावाकडची शेती यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आज आपण खोडव्याला पहिला डोस टाकत आहोत. आता एक आपण फवारणीचा पण व्हिडिओ दाखवलेला आहे चॅनलवरती आणि एक खताचं चिलेशन कसं करायचं तो पण व्हिडिओ आपण दाखवलेला आहे. त्या दोन्ही पण व्हिडिओच्या मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, कारण ते तुम्हाला व्हिडिओ बघितले तर स्टेप बाय स्टेप बाय तुम्हाला खोडव्या ऊसाचं नियोजन लक्षात येईल. आणि आज मी चिलेशन करून खताच घेतलं होतं. मग चिलेशन करताना मॅग्नेशियम सल्फेट पंचवीस किलो, फेरस सल्फेट दहा किलो आणि सल्फर दहा किलो आणि गांडूळ खत अंदाजे एक पन्नास साठ सत्तर किलोपर्यंत घेतला असेल. आणि त्यानंतर ते चिलेशन तीन चार दिवस करून त्यामध्ये एक एकरासाठी आपण तीन सुपर गोळे घेतलं होतं, तर सिंगल सुपर फॉस्फेट आपण त्यामध्ये घेतलं होतं आणि तीन युरियाच्या बॅग घेतल्या होत्या आणि अर्धा किलो ह्युमिक ॲसिड आणि एक अडीचशे ते तीनशे ग्राम फुलविक ॲसिड असं त्यामध्ये बेसल डोसमध्ये आपण मिश्र करून आपण या प्लॉटला सध्या टाकलेलं आहे. आणि उद्याच्याला आपण लगेच पाणी पण चालू करणार आहोत त्याच्या पाठीमागं. तर आता बरेच म्हणतील मातीआड वगैरे द्यायचे डोसेस वगैरे, तर मातीआड डोसेस देण्याचं नियोजन पुढं आहे आपलं. तर तुम्हाला मा मातीआड द्यायचं असेल तर तुम्ही देऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. परंतु मी तर वरूनच टाकलेलं आहे. आपण जी मी काय करतोय तेच फक्त दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि बघू शकता तुम्ही कशा प्रकारे कोंब वगैरे अंगठ्यापेक्षा जाड असे मजबूत सर्वच ठिकाणी कोंब आहेत आणि फुटवासुद्धा आपल्याला अपेक्षित आहे. आता पुढे एक आपण पान रुंदी करण्यासाठी फवारणी घेणार आहे, त्याचासुद्धा मी व्हिडिओ तुम्हाला त्या टायमाला मी चॅनलवर देणार आहे. चॅनल जर सबस्क्राईब केलं नसलं तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. पानं रुंदी आणि फुटवा जास्त निघेल ह्याच्यासाठी फवारणी आपण एक करणारच आहोत या खोडव्याच्या प्लॉटसाठी. तर अशा प्रकारे प्लॉट आहे आपला आणि ट्रेसमध्ये अशा प्रकारे पिवळं जाऊ नये म्हणून मॅग्नेशियमचा फेरसचा आपण प्रत्येक वेळेला वापर करतोय. ब झिंकाचा सुद्धा तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता, तुम्हाला जितक्या म्हणजे उपलब्धीनुसार तुमच्या, किंवा <clears throat> पाच किलो जरी टाकलं एकरी तर चांगले रिझल्ट मिळतात झिंकाचे सुद्धा. परंतु मी या, या ठिकाणी काही घेतलेलं नव्हतं. तर इतकंच असं सध्या तरी नियोजन आहे. वेळोवेळी आपण व्हिडिओ घेऊन येणारच आहोत. जास्तीत जास्त शेतकरीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.